नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आजचे तूर बाजार भाव बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला किती भाव मिळतोय, चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा, आवक आलेली 45 क्विंटलची, किमान दर आहे 7950 रुपये, कमाल दर आहे 8700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8590 रुपये. बाजार समिती सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली 221 क्विंटलची, किमान दर आहे 7800 रुपये, कमाल दर आहे 9600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 9295 रुपये. बाजार समिती लातूर, जात आहे लाल, आवक आलेली 192 क्विंटलची, किमान दर आहे 7301 रुपये, कमाल दर आहे 9730 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8900 रुपये. बाजार समिती अकोला, जात आहे लाल, आवक आलेली 219 क्विंटलची, किमान दर आहे 7300 रुपये, कमाल दर आहे 9850 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8800 रुपये. बाजार समिती अक्कलकोट, जात आहे लाल, आवक आलेली 220 क्विंटलची, किमान दर आहे 7777 रुपये, कमाल दर आहे 9726 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8500 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.